नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, मी आता बोलणार आहे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जिल्हा परिषदेच्या प्रांगणातील पूर्णाकृती पुतळ्याबाबत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात शेकडो लोकांनी गोपीनाथराव मुंडे यांचं नाव घेऊन कोणी आमदार झालं, कोणी खासदार झालं, कोणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालं, कोणी जिल्हा परिषद सदस्य झालं. हजारो लोकांना नवी दिशा, नवी ऊर्जा, नवी प्रेरणा देण्याचं काम, रांगणाऱ्यांना बोटाला धरून चालवण्याचं काम, चालणाऱ्यांना पळवण्याचं काम आणि पळणाऱ्यांना सत्ता स्पर्धेत यशस्वी होण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते गोपीनाथरावजी मुंडे यांनी केलं. लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी अनेक योजना राबवल्या, किंबहुना अनेक निवडणुकामध्ये उमेदवाराला उमेदवारी देऊन दोन्ही अंगी उजवायचं काम केलं. कुणाच्या घरी लग्न असेल, कुणाचा दवाखाना असेल, कोणाच्या कौटुंबिक अडचणी असतील, मराठवाड्याच्या राजकारणामध्ये, मराठवाड्याच्या समाजकारणामध्ये सर्वांना मोठं करण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी केलं. एका बाजूला इतरांना संपवायचं, स्वतः मोठं व्हायचं, गरजवंताला अडवायचं आणि जिरवायचं, अशा प्रकारची भूमिका असताना जेव्हा की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्याबद्दल दो हंस का जोडा असं लोक म्हटले जायचे. जिल्हा परिषदेमध्ये ठराव झाला, विलासरावजी देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झीप अध्यक्षा सौ प्रतिभाताई शिवाजीराव पाटील कव्हेकर असताना झालं. आता 12 डिसेंबरला स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार असं वाटत होतं, पण लातूर आणि पुतळ्याचं राजकारण ही एक संस्कृती परंपरा बनत चाललेली आहे की काय? ज्या गोपीनाथरावजी मुंडेंनी ज्यांना करोडो रुपये, करोडो रुपयाची सत्ता आणि सन्मान मिळवून दिला, तीच माणसं आज थोडी विचित्र वागताना दिसतात. ज्यांच्या नावावर तुम्ही पद घेतलं, ज्यांच्या नावावर तुम्ही मत घेतलं, ज्यांच्या नावावर तुम्ही तुमची प्रतिष्ठा वाढवली, तीच माणसं आज त्यांच्याकडं कानाडोळा का करतात हे न उलगडणारं कोड आहे.
कोणीही माईचा लाल घरचे पैसे घालून या ठिकाणी कंपाऊंड वॉल बांधावी, पुतळा बांधावा असं आम्ही कधीही म्हणलो नाहीत. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो राहुल केंद्रे यांना, त्यांनी जीप अध्यक्ष असताना या पुतळा प्रकरणाला गती देण्याचं काम दिलं. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो माजी सहकार मंत्री निलंग्याचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो अभिमन्यू पवार यांना. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांना. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो उदगीरचे आमदार मंत्री नामदार संजय बनसोडे यांना, अहमदपूरचे माजी आजी आमदार विनायकराव पाटील, बाबासाहेब पाटील यांना. त्याचबरोबर काँग्रेसचे अमित विलासरावजी देशमुख आणि धीरज विलासरावजी देशमुख यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण गोपीनाथरावजी मुंडे यांच्यामुळं प्रत्येकाच्या राजकारणात चांगले दिवस आले. आज या ठिकाणी पाठपुरावा केल्यामुळं जागा झाली, त्या ठिकाणी बांधकाम झालं. आज गुरुवारी म्हणजे येणाऱ्या 5-6 दिवसात पुतळा येणार आहे, पुतळा उभा राहणार आहे. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद CO यांच्याकडं पाठपुरावा करून असलेली जागा म्हणजे कंपाऊंड जुनी बांधून महसूल विभागाची थोडं कंपाऊंड घेण्याचं काम राहुल केंद्रे, रमेश कराड आणि सर्वांनी केलं. या माध्यमातून मला सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेला समोर जायचं आहे. आता त्या ठिकाणी कंपाऊंडला 10 ते 20 लाख रुपये लागणार आहेत. आता आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे मालक आहेत का बालक आहेत का काय आहे कळत नाही. आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या नावासाठी कोणीही नेता 20 लाखाच्या तरतुदीस GPDCतून 20 लाख रुपये मिळावे म्हणून त्यासाठी आवाज उठवत नाही. खासदार सुधाकरराव शृंगारे असोत, आमदार विक्रम काळे असो, आमदार सतीश भाऊ चव्हाण असोत, आमदार नामदार संजय बनसोडे असोत, आमदार रमेश कराड असो, आम्हाला या निमित्तानं सांगावंसं वाटतं, युद्ध पातळीवर या पुतळ्याची उभारणी, या पुतळ्याचं होणारं कंपाऊंड वॉल यासाठी लागणारा निधी कुठून आणायचा, कसा आणायचा ते आम्ही सांगायची गरज नाही, कारण तुम्ही ठरवलं की तुम्ही करता, करोडो रुपये निवडणुकीला खर्च करतात, पण ज्या नेत्यामुळं तुमचं नाव झालं मग तो असा एकही माणूस नाही की मग तो अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, रमेश कराड असतील, या सर्वांनाच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गोपीनाथराव मुंडे यांची साथ सहकार्य मिळालेलं आहे. म्हणून एकमुखानं DPDCमधून यासाठी 8 तारखेला म्हणजे येणाऱ्या 2 दिवसात DPDC होणार आहे. आम्ही गिरीश भाऊ महाजन यांना सुद्धा विनंती करू इच्छितो आहोत की तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही कृपया जनहितार्थ ज्या व्यक्तीनं मराठवाड्यात ओबीसीचं राजकारण, गोरगरिबाचं, कष्टकऱ्याचं, 18 पगड जातीच्या लोकांचं, 12 बलुतेदाराचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, समाजकारणातून राजकारण करण्याचं काम त्यांनी केलं, अनेकांना आमदार केलं, त्यांच्या जयंती पुण्यतिथीला आम्ही अनेक लोकांना कडून ऐकायला मिळतो, ऐकतो. म्हणून महाराष्ट्रातील तमाम आमदार विधान परिषदेचे असोत किंवा राज्यसभे असोत, जे ऐकत आहेत त्यांना विनंती करावीशी वाटते की या ठिकाणी तात्काळ 25-30 लाख रुपयाची तरतूद करावी. या पुतळ्याच्या अनावरण हे साधारणतः जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात व्हावं, कारण आचारसंहिता लागण्या अगोदर ज्या माणसानं एक अत्यंत चांगल्या प्रकारे वेगवेगळे गृह खातं असेल, पाटबंधारे खाते असेल, ऊर्जा मंत्री असेल, एक नवी दिशा द्यायचं काम केलेलं आहे, एक संघर्षशील नेतृत्व म्हणून. आणि आज विलासराव देशमुखांच्या पुतळ्याच्या अंतरावर, काही मीटर अंतरावर, 50-100 मीटर अंतरावर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा पुतळा आहे. या ठिकाणी अनेकांनी सभापती पद मिळवले, अनेकांनी अध्यक्षपद. आम्ही म्हणत नाही कोणतरी कानाडोळा करतोय किंवा काम चुकारपणा करतोय किंवा जाणीवपूर्वक लक्ष घालत नाही. आता योगायोगानं प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले नवीन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्याकडे अनेक फाईल पडून आहेत टेक्निकल सँक्शनसाठी महिनानुमहिने, पण हे कार्यकारी अभियंता त्यांना तिथं काही खायला मिळत नाही किंवा तिथं काय करायचं म्हणून ते दुर्लक्ष करतात आणि अस्तित्वात नसलेल्या लोकांसाठी ते त्या ठिकाणी बांधकामावर खर्च करत आहेत. याचा अर्थ सगळं काही भ्रष्टाचारानं बरबटलेलं आहे असं म्हणणार नाही. या निमित्तानं जिल्ह्यातील, मराठवाड्यातील विधान परिषदेचे जे आमदार आहेत, किंबहुना आपल्या वडिलाचे मित्र गोपीनाथरावजी मुंडे होते आणि म्हणून अमित देशमुख असो त्यांनी सुद्धा विचार करावा, रमेश कराड यांनी सुद्धा विचार करावा, खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी विचार करावा आणि येणाऱ्या DPDCच्या बैठकीमध्ये आता जी परवा होणार आहे त्या DPDCच्या बैठकीमध्ये यासाठी तरतूद केली जावी. लवकरात लवकर या पुतळ्याचं अनावरण व्हावं, सुशोभीकरण व्हावं आणि त्याचबरोबर तिकडं विलासरावजी देशमुख यांचा पुतळाचं संरक्षणाचं काम हे मांजरा चॅरिटेबल ट्रस्ट करतंय. त्या दोन्ही पुतळ्याचं संरक्षण करण्याचं काम जिल्हा परिषदच्या माध्यमाने करावं. लातूर जिल्ह्याच्या नूतन जिल्हाधिकारी ह्या महिला जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं लोकांच्या अपेक्षा खूप आहेत, आमच्याही अपेक्षा आहेत, त्यांनीही यासाठी पुढाकार घ्यावा. हा प्रस्ताव जिल्हाधिकारी म्हणून या म्हणजे DPDCमध्ये मांडण्याचा प्रयत्न करावा. खरं म्हणजे एखाद्या राजकीय नेत्यासाठी अधिकाऱ्यांनी पुढाकार घेणं योग्य की अयोग्य, पण मराठवाड्याचा भूमिपुत्र, मराठवाड्याचा गोरगरिबाचा कैवारी, आणि आम्हाला असं वाटतं की फक्त त्यांच्या नावानं फायदे मिळवणं, त्यांच्या नावानं मत मिळवणं, त्यांच्या नावानं फक्त पद प्रतिष्ठा मिळवणं असं न करता जे काम बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद करू शकली नाही ते काम कुणी काही म्हणो, रमेश कराड, राहुल केंद्रे, संभाजीराव पाटील सर्वांनी सहकार्य केलं म्हणून ते होत आहे. आणि आम्हाला असं वाटतं की कोणीही याकडं दुर्लक्ष करू नये, हा विषय गांभीर्यानं घ्यावा. तुम्हाला जर गोपीनाथराव मुंडे यांची शपथ आहे की हा विषय तात्काळ या 8 तारखेच्या DPDCमध्ये यासाठी तरतूद करावी आणि लवकरात लवकर या पुतळ्याचं अनावरण करावं, एवढीच या निमित्तानं <coughs> मराठवाडा नेत्याच्या माध्यमातून मी विनंती करतो. तुम्ही म्हणाल तुमचा दुराग्रह किंवा आग्रह कशासाठी? आम्हाला आठवतंय हजारो लोकांचा, करोडो लोकांचा पोशिंदा गोपीनाथराव मुंडे हे फक्त धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे किंवा खासदार प्रीतमताई मुंडे यांचेच नव्हते, ते 18 पगड जातीच्या लोकांचे नेते होते. त्यांच्याच काळात उदयनराजे भोसले, त्यांच्याच काळात शेतकरी संघटनेचे शरद जोशी, पाशा पटेल असे अनेक नेते हे शेतकरी संघटनेतून आले, काँग्रेसमधून आले, राष्ट्रवादीतून आले. म्हणून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा पुतळा लवकरात लवकर उभारला जावा, त्यासाठी प्रशासकीय आर्थिक जी गरज आहे ती केली जावी आणि तो पुतळा लवकरात लवकर अनावरण व्हावा हीच अपेक्षा. कृपया Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.